मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज मायणी मैदानमध्ये आणि आता सर्जा पळला, परंतु आज गटाला हार पत्करावी लागली. कशामुळं हार पत्करावली किंवा गाडी पळली का नाही, एकंदरीत नानांच्याकडून जाणून घेऊ. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल नक्की आज काय झालं?
बैलाच्या नक्की केली त्यानं पत्ती लावली बैलाला, त्याच्यामुळे त्याला अंदाज आला नाही पळायचा.
बर, आज पळायचा अंदाज आला नाही, कारण बरेच जण म्हणले नाना की तोंडाला जो स्पीड होतं निकालाचं जी,
हा. नाही ना, काय झालं आज मी जो नेहमी पळतो का नाही त्याच्या बैल एक 50%च बैल पळाला.
हा म्हणजे अर्ध स्पीड.
हा,
बर, काय म्हणजे पत्रा किती दिवस झाला आता तरी साधारण
एक 4-5 दिवस झाले पत्ते लावले त्यानं.
गॅप किती दिवस पडला सर्जाला?
गॅप 10 दिवसच पडला की त्याला.
एवढा गॅप चालतो का सर्जाला 10 दिवसात?
नाही गॅप चालत,
मग एवढा गॅप का म्हणजे कशाबद्दल एवढा गॅप दिला?
पत्ती लावल्यामुळे.
बरं, आता साधारणतः गटाला तुम्हाला आता गाडी आणली तुम्ही, लक्ष आणि सर्जा होता, गाडी माझ्या मते अर्ध्यापर्यंत चांगलं स्पीड होतं,
हा, नाही माझ्या मनासारखं नाही स्पीड लावलं त्यानं, नाही लावलं त्याला.
नाही लागलं का आज? काय कारण काय नक्की?
नक्की नक्की बी केलेत ना, पत्ते लावले त्याला.
मग थोडक्यात आपला सर्जा मानावास पळला नाही आज.
हो.
मित्रांनो बघा, हे सांगायचं सुद्धा एक महत्व म्हणजे नानांनी मागाशी सांगितलं, गाडी पळून आल्यानंतरच नाना बोलले सगळ्यांना की आज बैलच पळला नाही मनासारखा. त्याचं कारण पण सांगितलं नानांनी की एक 4-5 दिवसापूर्वी पत्र्या केल्यात आणि नक्या पण केलेल्या, त्यामुळे जरा सर्जाला थोडा आज मनावर असं स्पीड नव्हतं. नाना आता अजून बी फेरा टाकणार आहे का?
फेरा टाकणार आहे आता.
म्हणजे आपलं
फेऱ्याला बघा मागाच्या पेक्षा आता जास्त पळेल फेऱ्याला.
दुसऱ्या फेराला स्पीड वाढेल. बरं, आता ह्याच्यानंतरचं आगामी नियोजन काय असेल?
आगामी 5 तारखेला
5 तारीख. मित्रांनो बऱ्याच लोकांचे फोन आलेले, नानांना पण आले, मला पण आलेले, बऱ्याच लोक विचारत होती नक्की काय झालं सर्जाचं, गाडी का पळली नाही, तर नानांनी त्याचं कारण सांगितलं. नाना आता आगामी नियोजन 5 तारखेला आहे, त्याच्या अगोदर आता काय पवनी वगैरे काय टाकणार आहे एक?
पवनी टाकणार आहे, पवनी 3 तारखेला टाकणार आहे.
आता गॅप तुम्ही म्हणला
कारण त्याला गॅप चालत नाही, गॅप चालत नाही, पण नक्की केल्यामुळे त्याला काहीच करायचं नव्हतं आपल्याला.
हो, पर्यायच नाही ना, नक्की केल्यामुळे पर्यायच, कारण 4 दिवस तरी आराम पाहिजे त्याला.
नक्की हो चालायचा त्याला अंदाज झाल्याशिवाय तरी.
बरोबर आहे. मित्रांनो जरा नक्की केली पत्रे असल्यामुळे थोडा आज सर्जाला म्हणजे पळताना थोडी नानाने अंदाज घातला की थोडी गाडी कमी पडली. अजून एकदा आता डबल फेरा टाकणार आहेत नाना लक्षाबरोबर, जेणेकरून काय होते किंवा आता दुसऱ्या फेऱ्याला स्पीड कसं लावतोय की नक्कीच अंदाज आलाय का नाही त्याला, पत्र्या लागल्यानंतर काय अंदाज आलाय सर्जाला, हे एकंदरीत समजणार आपल्याला. नाना शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बरं, तो जात जाता नाना एक प्रश्न, हार जीत आहे काय सांगाल?
हार जीत, हार बी सण झाली पाहिजे, जीत बी सण. आम्हाला ते हरला तरी काय सुख वाटत नाही त्याचं, काय सुद्धा नाही.
नाही ना, कारण सर्जा म्हणजे आज एवढं फॅन फॉलोईंग आहे, सर्जा लावला जसा बकासूर लावला आल्यावर सर्जा लावला आल्यावर प्रेक्षकांची एक आतुरता असते नाना.
हो आणि
आज थोडी हार पत्करावी लागली, बरेच जण नाराज आहेत की सर्जा आज हारला.
नाही चालतं एवढं तर हार जीत आहे. आणि उद्या त्याची सगळ्या म्हणजे त्याची फॅन आहे, फॉलोअर्स आहेत, त्यांना सगळ्याला माझी विनंती आहे की उद्या त्याची मिरवणूक आहे. उद्या 11, 11:30 मिरवणूक काढणार आहे उद्या त्याची.
तर सर्जाच्या फॅन फॉलोईंगला आनंदाची बातमी आहे, उद्या बुध या ठिकाणी सर्जाची मिरवणूक सोहळा आहे. मला वाटतं बेंद्राला मिरवणूक काढली होती नाना.
नाही, बेंद्राला काढली नव्हती.
बेंद्राला काढली नव्हती, तर उद्या बैलपोळा असल्यामुळं बैलपोळ्यानिमित्त सर्जाची उद्या भव्य दिव्य मिरवणूक आहे बुध या ठिकाणी.
काढणार आहे. पंचमी हिंद केसरीची बिनती दोन्ही बेकारच मिरवणूक आहे.
नक्कीच पंचमी हिंद केसरी आणि बेंदूर सणाची मिरवणूक एकत्रच उद्या बुध या ठिकाणी आहे. तर ज्या फॅन लोकांना सर्जा जे चाहते आहेत त्यांच्यासाठी नानांनी सांगितलं, ज्यांना जमल त्यांनी बुध या ठिकाणी या.
आणि जेवण बनवलेलं आहे, कोणी बिंदास्त यावे, 3 ते 3च्या पुढे जेवण बिवण सगळं ओके.
अरे वा, तीनच्या पुढे.
हा,
उद्या सगळ्यांना खुश खबर आहे चाहत्यांना सर्जाच्या, नानांचे चाहते आहेत सर्जाचे आहेत की उद्या सर्जाची मिरवणूक आहे आणि 3 नंतर भोजनाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं सर्वांनी उद्या बुध या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमात शोभा सर्जाची भव्य दिव्य मिरवणूक आहे उद्या. आणि नानांनी भोजन व्यवस्था सुद्धा केली. तर नाना धन्यवाद, आगामी नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि तुम्ही जसं म्हणला हार जीत, आज हार आहे उद्या जीत आहे, नाराज
चार पायाचा माळा आहे, नाराज होऊन ह्यात नाराज झालाय त्या क्षेत्रात माणूस आहे, ते जे की हे नाही क्षेत्रात टिकवू शकत नाही.
नक्कीच. बघा मित्रांनो, एक मोठा नानांनी शब्द टाकला की नाराज झालं तर हे क्षेत्रच नाही, त्यामुळे हार जीत होते, नाराज व्हायचं नाही. ही नाही मैदान, त्याच्या पुढचं मैदान. नाना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि उद्या मिरवणुकाला सर्वांनी उपस्थित राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.